मित्रपक्षांना संपवणं हा भाजपचा इतिहास असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलाय. मनसेची भेट घेऊन भाजप नव्या समीकरणांची चाचपणी करत असल्याचंही मलिक यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना कमकुवत झाल्याचा टोलाही मलिक यांनी लगावलाय.
भारतीय जनता पक्षाच्या नेहमीच ही नीती असते, एखादा मित्र पक्ष कमकुवत झाला की त्याला सोडून मग स्वतःच्या स्वबळावर राजकारण करता येते काय ते पहिले बघताय. जर तसंच शक्य नसेल तर इतर मित्र पक्ष कुठे आपण शोधू शकतो काय, ते त्या पद्धतीचं राजकारण देशभर त्यांनी केलेलं आहे. मित्र पक्षांना संपवणे, त्यांना सोडणे, स्वबळावर पुढे जाणे हे भाजपची कुठेतरी इतर राज्यामध्ये हे इतिहासच राहिला त्यांचा. आता शिवसेना कमकुवत झाल्यानंतर भाजपची चाचणी चाललेली आहे की यांना सोडून आपल्याला इतरांसोबत जाता येत काय. त्या बाबतीत वारंवार इतर पक्षाची त्यांची बैठका होते, त्यांच्या घरी ते जात आहे, त्यांच्याशी चर्चा करताय. कारण शिवसेना कमकुवत झाली त्यामुळे ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली.
नागपूर पाठोपाठ आता औरंगाबादमध्ये सुद्धा आम आदमी पार्टीमध्ये फूट पडली.